आपल्या शहरातील, जिल्ह्यातील आणि राज्यातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी SFN news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
सांगोला पोलीस ठाण्यातील तत्कालीन मुद्देमाल नगदी कारकून सहाय्यक पोलीस फौजदार अब्दुल लतीफ अमरुद्दीन मुजावर यांनी जप्त केलेल्या मुद्देमालाची 7,85,969 रुपयांची रक्कम शासनास जमा न करता स्वतःच्या आर्थिक फायद्याकरिता स्वतःकडे ठेवून अपहार केला. आरोपी फरार असून या प्रकरणाचा तपास पोलीस निरीक्षक महेश ढवाण हे करीत आहेत. दरम्यान आरोपीच्या शोधासाठी विशेष पथक नेमण्यात आले असून त्याचा कसून शोध पोलीस घेत आहेत. ज्यांच्याकडे रक्षणाची जबाबदारी असते त्यांनीच जप्त मुद्देमालावर डल्ला मारल्यामुळे भ्रष्टाचाराची पाळेमुळे किती रुजले आहेत हे दिसून येते. पोलीस सूत्रांकडून मिळालेली माहिती अशी की सहाय्यक पोलीस फौजदार अब्दुल लतीफ अमरुद्दीन मुजावर हा सांगोला पोलीस ठाण्यात नगदी कारकून म्हणून सन 2016 ते 2020 या कालावधीत कार्यरत असताना वेगवेगळ्या तपासी अंमलदारांनी भाग 6च्या गुन्ह्यात कायदेशीर जमा झालेला जप्त मुद्देमाल मुजावर यांच्याकडे जमा केला. त्यांनी भाग 6 गुन्ह्याचे मुद्देमाल रजिस्टर प्रमाणित करून घेणे आवश्यक असताना प्रमाणित न करून घेता त्यामध्ये वेगवेगळ्या MR नंबरप्रमाणे नोंदी केल्या. गुन्ह्यामध्ये जप्त रकमा त्यांनी जमा करून संबंधित अंमलदार यांना त्यांच्या MR number दिले. असे एकूण 143 MR नंबरमध्ये एकूण 7,85,969 रुपये इतकी रक्कम जमा करून घेतली. सदर रक्कम वेळोवेळी चलनाने मुदतीत शासनात विहित मुदतीत भरणा केली नाही. त्यानंतर सहाय्यक पोलीस फौजदार मुजावर हे बदलून गेल्यानंतर पोलीस शिपाई सुमित पिसे सांगोला पोलीस ठाणे यांच्याकडे 30,000 रुपये आणि 40,000 रुपये अशी दोनदा फोनपेने पाठवलेले. सदरची रक्कम पोलीस कॉन्स्टेबल पिसे यांनी चलनाने शासनास भरणा केली. सदरची एकूण 143 MR नंबरमधील संपूर्ण 7,85,969 रुपये इतकी रक्कम शासनास विहित पद्धतीने मुदतीत तात्काळ न जमा करता फौजदारी पात्र न्यासभंग करण्याच्या उद्देशाने स्वतःच्या आर्थिक फायद्याकरिता स्वतःकडे ठेवून घेऊन त्याचा अपहार केला आणि शासनाची फसवणूक केली म्हणून तत्कालीन नगदी कारकून सहाय्यक पोलीस फौजदार अब्दुल लतीफ अमरुद्दीन मुजावर यांच्याविरुद्ध फसवणुकीचा सहाय्यक पोलीस निरीक्षक सचिन पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केला आहे. याचा तपास उपविभागीय पोलीस अधिकारी विक्रांत गायकवाड यांच्या मार्गदर्शनाखाली मंगळवेढा पोलीस निरीक्षक महेश ढवाण करीत आहेत. या घटनेतील आरोपी सध्या फरार असून आरोपीच्या शोधासाठी एक विशेष पथक नेमण्यात आले असून या पथकाने सोलापूर, राहत्या गावी अक्कलकोट या ठिकाणी कसून शोध घेतला, परंतु आरोपी अद्याप मिळून आला नाही. पोलीस पथकाने आरोपीच्या शोधासाठी कंबर कसली असून जिल्ह्यातील विविध ठिकाणी तपासणी केली जात आहे. एका पोलिसानेच फुल ठाण्यातील जप्त केलेला मुद्देमाल ढापल्यामुळे याबाबत सगळीकडे चर्चा होत आहे.